तर पुन्हा ठाकरे सरकार येणार, शिवसेना भवनासमोर ठाकरे गटानं देखील फलकबाजी केल्याचं पाहायला मिळतंय. सूत्र जुळणार, महाराष्ट्राचं चित्र बदलणार, ठाकरे गटाच्या फलकाची आता चांगली चर्चा रंगलेली आहे. त्यामुळे शिवसेना भवनासमोर ठाकरे गटाकडून देखील ही बॅनरबाजी करण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. तर पुन्हा येणार ठाकरे सरकार अशा आशयाचे बॅनर हे लावण्यात आलेले आहेत. तर याच संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर यांच्याकडून. मनोज, ठाकरे गटाच्या आता फलकाची चर्चा पाहायला मिळते. एकीकडे नितेश राणे समर्थकांनी देखील बॅनरबाजी केली होती, आता ठाकरे गटानं देखील ही बॅनरबाजी केल्याचं पाहायला मिळतंय. काय अधिक तपशील?
नक्कीच अंकिता, आपण बघितलं तर मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन हे वाक्य मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचं आहे, पण आता त्या वाक्याची जोड आता ठाकरे गटाला देखील लागलेली आहे. शिवसेना भवन ठाकरे गटाचा बॅनर लागलेला आहे आणि त्या आपण आता शिवसेना भवन समोर आहे, आपण बघू शकता हा आपल्या समोरच बॅनर लागलेला आहे. त्या बॅनरवरती आपण बघितलं तर सूत्र जुळणार, महाराष्ट्राचे चित्र बदलणार आणि महाराष्ट्राच्या राजकारणात काही वर्षात समीकरण बदलणार आणि पुन्हा येणार ठाकरे सरकार. मी निघालोय न्याय चर्चेला, वर्ष दुसरं, जय मा कामाख्या असं या बॅनरवरती लिहिण्यात आलेलं आहे. कारण की आपण बघतो जेव्हा Uddhav Thackeray यांचं सरकार होतं आणि ते सरकार पडल्यानंतर पूर्ण गळती ही उद्ध ठाकरे गटाला लागली. ठाकरे गटाचे सगळे नेते नेते असतील किंवा आपण बघतो नगरसेवक असतील हे शिंदे आणि भाजपामध्ये प्रवेश करत आहेत, त्यामुळे गळती लागलेली आहे. आणि पुन्हा एकदा ठाकरेंना आता एक विश्वास आलेला आहे की ठाकरे सरकार पुन्हा एकदा, आणि त्या निमित्ताने आपण बघतो शिवसेना भवन जे आपल्या समोरच आहे, आपण बघू शकता या ठिकाणी शिवसेना भवन हे बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. त्या बॅनरवरती आपण बघू शकता मी पुन्हा येणार ठाकरे सरकार या आशयाचे हे बॅनर लावण्यात आलेले आहेत. आणि आपण बघितलं पुन्हा आता आपण बघितलं ठाकरे गटाला एक विश्वास आलेला आहे आणि या ठिकाणी कामाख्या देवीला जे Eknath Shinde हे गेले होते, आपण बघितलं जेव्हा दोन गटामध्ये शिवसेनेमध्ये फूट पडली होती, जेव्हा Eknath Shinde कामाख्याला गेले होते, त्यानंतर आता पुन्हा न्याय न्याय या कामाख्या देवीकडे या ठिकाणी मागण्यात येणार आहे असं या बॅनरवरून लिहिण्यात आलेलं आहे. आणि आपण बघितलं या ठिकाणी आता ठाकरे सरकारला एक आशा आलेली आहे आणि आता पुन्हा एकदा ठाकरे सरकार आपण बघितलं जोशाने आता या ठिकाणी, कारण की आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत आहेत आणि त्यासाठी आपण बघितलं बैठकाचे सत्र हे ठाकरे गटाकडनं सुरू आहे आणि त्यानिमित्ताने या ठिकाणी बॅनरबाजी देखील ही करण्यात आलेली आहे.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच आज दादर परिसरामध्ये या शिवसेना भवनासमोर बॅनर वॉर रंगल्याचं सुद्धा पाहायला मिळतंय.
अंकिता.
खूप धन्यवाद मनोज आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.